मगाशी जे दाखवलं होतं टोल नाका, त्या टोल नाक्याच्या पुढे सौंदल गाव आहे. त्या सौंदल गावातील 4 ते 5 किलोमीटरचा रस्ता हा बंद आहे आणि तो 4-5 किलोमीटरच्या रस्त्याचं काम करत असल्यामुळे वाहतूक तिथील बंद आहे. म्हणून आता मी माझी गाडी दुसऱ्या गावातून, जंगलातून असं गाडी काढत आहे. आणि समोर माझ्या पुढे एक बोलेरो एक आहे आणि बोलेरो पिकअप, आणि त्या बोलेरो पिकअपच्या पुढे एक बस एक आहे. त्यामुळं हे बघू शकताय, भाताची पेरणी झालेली आहे ह्या भागात. चला ठीक आहे.
In 200 meters, slight left. Take the next left.
बघा मित्रांनो, हे आदिवासी एरियातले जे छोटे छोटे गाव आहेत,
Continue for 4 kilometers.
घरांना दारं पण नाही, अशी घरं आहेत. बघा सर्व काही जंगल.
शेंडा. तर आपण छत्तीसगड बॉर्डर पास केलेला आहे आणि आता आपल्यापासून रायपूर जिथं आपण डिलिव्हरी द्यायची आहे ते आहे 120 किलोमीटर आणि आता टोटल रनिंग झालेलं आहे 1204. जवळजवळ आपलं आता 120 किलोमीटरचं रनिंग राहिलेलं आहे. त्या 120 किलोमीटरचं रनिंग झाल्यानंतर आपण डिलिव्हरी देऊन आपण बघूया पुढचा प्रोग्राम. बघू शकता इथे एकदम हिरवं हिरवंगार दिसतंय छत्तीसगडमध्ये सर्व. पाऊस पाणी बऱ्यापैकी असल्याने वाटतं इथं.
रायपूर इथून 77 किलोमीटर अजून लांब आहे. बघू शकता तुम्ही. शुभ सकाळ मित्रांनो. आणि आज वार आहे मंगळवार. काल रात्री रायपूरमध्ये गाडी खाली झाली नाही, तरी आज 11 वाजता होईल गाडी खाली. नंतर इथून MT निघावं लागेल नागपूरसाठी. नागपूरमधून भाडं मिळेल, तिकडून मग जाता येईल भाडं घेऊन. तर सकाळी सकाळी आंघोळ वगैरे करून तयारीत थांबलो. तर आता बघायची थोडा वेळ वाट आणि आपण निघायचं आहे. गाडी खाली केल्यानंतर नागपूरला तेथील ट्रान्सपोर्टला जाऊन थांबल्यानंतर कोणतं भाडं मिळते बघू. तर चला गाडी खाली करून घेऊया. ओके. तर आता आपण रायपूरमधून निघत आहोत MT नागपूरसाठी. आता वाजलेले आहेत 3:15. आता निघत आहोत. चला करूया पुढचा प्रवास.